श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. आज देवासाठी प्रसाद बनवायचे, गोडाचा शिरा. बघा कसे बनवते, एकदम सोपी पद्धत. तूप टाकले. आता एक ह्या पेल्याने दोन पेले रवा आता मंद गॅसवर भाजून घ्यायचं. आता त्या एवढे बदाम घेतले, ते नंतर तुपात हे करायला लागेल तसं तूप पण टाकायचं. चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजत राहायचं. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलं. हलक्या हाताने भाजत राहायचं. आणखीन तूप टाकलं. आता सारखं भाजायला लागतं सा म्हणजे करपायला नाही पाहिजे. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. आज गणेश जयंतीमुळं थोडं म्हणलं गोड काहीतरी. रवा भाजत आलाय आता. हे आता बदाम टाकते बारीक केलेले, याच्यातच टाकायचं म्हणजे चांगले भाजून निघतात तुपात, नरम पडतात. आता हे उकळलेलं पाणी टाकायचं त्यात. बघा पाणी चांगलं उकळलंय. आता हेच पाणी यात टाकून द्यायचं. बघू शकता तुम्ही. बघा आता जेवढं पाहिजे तेवढं टाकत राहायचं, लागेल तसं टाकायचं म्हणजे छान हे होऊन जातं. परत टाकले थोडं पाणी. मग नंतर हे पाणी सुकत आले की साखर टाकून द्यायची. अजून थोडं पाणी लागेलच.
आता याच्यातलं पूर्ण पाणी सुकले, मग आता याच्यात साखर टाकायची. बघू शकता याच्याने दोन पेले साखर टाकायची. का दुसरा पण पेला. जास्ती गोड पण नाही करायचं. बघा झालं का शिरा गोडाचा? अशा गाठी होत नाही. पाणी नंतर गरम करून टाकलं ना रवा भाजताना, भाजून झाल्यावर, नाहीतर पाणी आधी उकळायचं नंतर रवा टाकला का मग ते जरा गाठी व्हायची भीती वाटते, म्हणून असं करतो आम्ही. तर तुम्ही कसं करता ते कमेंट्समध्ये सांगत जा. थोडं आता वरनं तूप सोडायचं. थोडं झाकून ठेवते वाफ येईल. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत राहा. बघा झाला तयार शिरा आपला गोडाचा. देवाला प्रसाद दाखवते आणि मग हे देवासाठी.
को शांति और मुक्ति मिल जाए।
धरा प्रसाद देवबाप्पाला गोडाचा शिरा आणि तुपाची आरती परत.
जहां आपको होना चाहिए।
गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. मंत्र म्हणते.
या शिरा खायला गोडाचा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा.
Co-powered by
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.
Envy Perfumes, Let them Envy और for Home Air Fresheners. Special partner Cash मसाले, खाना सिर्फ खाना नहीं होता.
सगळ्यांना प्रसाद.
इलायची टी, सच्ची मुच्ची.
गणपती बाप्पा मोरया.
जे के लक्ष्मी सीमेंट, सोच करो बुलंद.